नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत सर्वांची फेवरेट मसालेदार मॅगी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मग सर्वात प्रथम आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे. त्यावर एक कढई ठेवायची आहे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण हे थोडं कमीच ठेवायचं आहे मॅगीसाठी. आपलं तेल चांगल्या प्रकारे तापून घ्यायचं आहे. तेल तापून झाल्यानंतर कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरव्या मिरचीने आपल्या मॅगीला खूप अशी भारी लजीज टेस्ट येते. हिरवी मिरची तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांद्यालाही चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. कांदा चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर आपल्याला बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला टोमॅटो मऊसूद असा होत नाही तोपर्यंत टोमॅटोला तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. हे सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे परतून झाल्यानंतर जी आपली मॅगी बनेल तिची टेस्ट खूप छान अशी होईल. मसाला मॅगी ही सिंपल रेसिपी तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आपण खूप सिंपल आणि सोप्या पद्धतीने मॅगी बनवत आहोत. तुम्हाला ही ही मॅगी बनवायला खूप इझी जाईल. त्यानंतर आपल्याला थोडंसं लाल मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठही टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली मॅगी थोडीशी स्पायसी बनेल आणि खायलाही खूप टेस्टी बनेल. सर्व छानसं फ्राय झाल्यानंतर आपल्याला एक ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे.
पाणी हे तुम्ही तुमच्या गरजेनुसार टाकू शकता, कारण की मी एकच पॅकेट मॅगी बनवणार आहे, सो मी एक ग्लास पाणी टाकून घेतलं आहे. आपल्या पाण्याला उकळ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी उकळ आली आहे पाण्याला. सर्व मसाले एकजीव झाले आहे. पाण्याला उकळ आली आहे. त्यानंतर जो मॅगी मसाला आहे तो वरतून टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून मॅगी टेस्टी आणि स्पायसी बनेल. मॅगी मसाला टाकून झाल्यानंतर पाण्याला थोडी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी उकळी आली आहे पाण्याला. त्यानंतर मॅगी टाकून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तसं तुम्ही मॅगीचे तुकडे करून टाकू शकता. मी खूप कमी प्रमाणामध्ये मॅगीचे तुकडे केले आहे, जेणेकरून माझी मॅगी ही थोडी सुट्टी सुट्टी आणि मोकळी बनेल. मॅगी शिजवताना कधीही कमी गॅसवर मॅगी शिजू द्यायची आहे, जेणेकरून मॅगी चांगल्या प्रकारे शिजली जाईल. मॅगीला दोन मिनटं चांगल्या प्रकारे कमी फ्लेमवर शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली मॅगी किती छान अशी शिजली आहे आणि किती मोकळी झाली आहे.
आपली masala Maggi recipe almost ready झाली आहे. तर चला तर मग आपण आपली मॅगी सर्व करून घेऊया. कशी वाटली तुम्हाला माझी मॅगी मसाला रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.